नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. पुन्हा एकदा पन्नास हजारच्या वर ओपन झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. जनरली मला असं माझी अशी अपेक्षा होती आणि कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की ह्यापूर्वी दोन तीन वेळा पन्नास हजार ही लेवल क्रॉस केलेली आहे. तुम्हाला जर, अ, बघायचं असेल कालच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं तर त्याच्यामध्ये मी हे सांगितलं होतं की तीन वेळा ह्यापूर्वी पन्नास हजारची लेवल क्रॉस केली आणि आपण रेझिस्टन्स फेस करून खाली आलोय. तर आता आपल्याला जर समजा पन्नास हजारची लेवल क्रॉस करून आपण वर गेलो तर आपल्याला काय होऊ शकतं, ब्रेकआउट येऊ शकतो. मात्र ह्या वेळेला काय झालं, गॅप अप ओपनिंग झालं. जनरली काय असतं, लेवल जर खाली ओपन झालं आणि ती लेवल ब्रेक केली तर ती टिकण्याची शक्यता जास्त असते. ह्या केसमध्ये सुद्धा टिकण्याची शक्यता असते. मात्र काय झालं, मार्केटला एकदा काय होतं, जो टोन सेट होतो, आता बिअरिश टोन सेट झाला मार्केटचा, ॲटोमॅटिकली काय झालं, बिअरिश मुवमेंट होत गेली. तर जर ते फ्लॅट ओपन झालं असतं आणि किंवा थोडंसं गॅप अप ओपन होऊन वर गेलं असतं तर आज काय झालं असतं, आपल्याला बुलिश ट्रेंड सेट झाला असता आणि मग आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली असती. खूप जास्त गॅप अप ओपन झाल्यामुळे, आणि हेच आपल्याला बघायला मिळतंय सकाळच्या सत्रात एक तर तेजी तरी होतीये किंवा सकाळच्या सत्रामध्ये, म्हणजे इथे बघा हे पण सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला तेजी झाली होती. सकाळच्या सत्रामध्ये एक तर तेजी होतीये, इथेही सकाळच्या सत्रामध्ये तेजी झाली होती, तर किंवा गॅप अप ओपन होऊन आपण खाली येतोय, पण येतोय एकाच रेंजमध्ये. तर आता हे काही जास्त दिवस चालणार नाही. आपल्याला काय होऊ शकतं, अ, उद्या तरी शुक्रवारी तरी किंवा मग मंगळवारी, कारण सोमवारी मार्केटला सुट्टी आहे, मंगळवारी तरी आपल्याला आता ब्रेकआउट येऊ शकतो. तर हे झालं आज काय झालं, कशा पद्धतीनं आपल्याला इथे मुवमेंट झाल्या. आता ह्याच्यामध्ये काय होतं, कधी कधी तुम्हाला काही, अ, त्याच्यामध्ये प्राइस ॲक्शन दिसतात.
तर त्या तुम्ही काय करू शकता. आता मी सगळ्याच प्राइस ॲक्शन काही रोज सांगणार नाही तुम्हाला, बरोबर, त्या तुम्ही ओळखायच्या आहेत आणि कारण आपण आता पाचशे साडेपाचशे भागापर्यंत आलेले आहोत, त्यामुळे अनेक प्राइस ॲक्शन मी वारंवार तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तुम्हाला कुठल्या प्राइस ॲक्शन दिसत आहेत ते तुम्ही काय करत जायचंय, नोट करत जायचंय. तर आता इथे आपल्याला जर शुक्रवारसाठीचं विश्लेषण करायचं असेल तर वरची इम्पॉर्टंट लेवल जी आहे पन्नास हजार पंचवीस हीच आपल्याला असेल जी काल पण होती. खालची लेवल थोडीशी वर आली आहे, एकोणपन्नास हजार आठशे ही आपल्यासाठी आता खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा काही डिफरन्स नाही आहे, तर त्यामुळे आपण इथे सेंटर लाईन घेतलेली नाही. आता इथे काय होऊ शकतं, पुन्हा जर गॅपअप किंवा फ्लॅट ओपन झालं आणि खाली पन्नास हजारच्या खाली ओपन होऊन जर पन्नास हजार लेवल ब्रेक होत असेल तर शुक्रवारी सुद्धा एक चांगली संधी आपल्याला मिळू शकते. पन्नास हजार पंचवीसच्या वर टिकलं तर पन्नास हजार एकशे पंचवीस, पन्नास हजार दोनशे पंचवीस, पन्नास हजार तीनशे पंचवीस या लेवल आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळू शकतात. अर्थात मार्केट मी तुम्हाला सांगतो एका रेंजमध्ये राहिलेलं आहे. ती रेंज काय आहे मागच्या दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आता काय झालं, जर समजा गॅपअप किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर काय होऊ शकतं बघितलं, गॅपअप जास्त ओपन झालं तर मात्र आपल्याला काय होईल, थोडंसं खाली येऊन मग पुन्हा वर जाऊ शकतं, कारण आता हा एक ट्रेंड सेट झालाय, एकदा तो ट्रेंड आता ब्रेक होण्याची गरज आहे आणि तो होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळू शकते. काही कारणामुळे जर फ्लॅट ओपन झालं आणि खालीच जायला लागलं तर काय होईल, जर एकोणपन्नास हजार आठशेची लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मग आपण खाली जात असताना एकोणपन्नास हजार सातशे, एकोणपन्नास हजार सहाशे, एकोणपन्नास हजार पाचशे या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. तर मागचे दोन तीन दिवस चार दिवस जर आपल्याला साईडवेज मुवमेंट होतीये तर उद्या शेवटची संधी आहे, नाही तर पुढच्या आठवड्यात मंगळवारी आपल्याला ब्रेकआउट येण्याची शक्यता वाढत जाणार आहे. जितकं साईडवेज होत राहील तितकं नेक्स्ट डेला ब्रेकआउटची शक्यता जास्त वाढणार आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता आपण पुढे जाऊया, निफ्टीचा चार्ट ओपन करूया. निफ्टीमध्ये सुद्धा जर आज तुम्ही बघितलं, पण निफ्टीमध्ये काय झालं, बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये एक बेसिक फरक तुमच्या लक्षात आला असेल की बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसलं होतं की एकदा बिअरिश ट्रेंड सेट झाल्यानंतर आपल्याला दिवसभर बिअरिश मुवमेंटच बघायला मिळाली होती. मात्र निफ्टीमध्ये तसं झालं नाही, बिअरिश एकदा ट्रेंड झाल्यानंतर साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. इथे सुद्धा आपण रोज नवीन लाईफ टाईम हाय बनवतोय, तर इथे सुद्धा आज ओपनिंगला लाईफ टाईम हाय बनवला, पुन्हा खाली आलं आणि मग थोडंसं साईडवेज झालेलं आपल्याला बघायला मिळालं. काल मी तुम्हाला ट्रेंड लाईन सुद्धा दाखवली होती, ती ट्रेंड लाईन जर तुम्ही काढली तरी तुमच्या लक्षात येईल की त्या ट्रेंड लाईनच्या आपण अजूनही वरच्याच बाजूला हे करताना ट्रेड करताना बघायला मिळते. तर ती ट्रेंड लाईनसाठी तुम्ही कालचा व्हिडिओ बघू शकता. आता जर समजा आपल्याला उद्याचा विचार करायचा असेल तर उद्याचा विचार करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल कोणती घ्यायला लागेल, तेवीस हजार चारशे पंचवीसची, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल तेवीस हजार तीनशे पन्नासची. आता जर फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन होऊन तेवीस हजार चारशे पंचवीसच्या वर टिकत असेल तर तेवीस हजार चारशे पंच्याहत्तर, तेवीस हजार पाचशे पंचवीस, तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणामुळे खाली जात असेल आणि तेवीस हजार तीनशे पन्नास ही लेवल जर ब्रेक होत असेल तर तुम्हाला मी काल जी ट्रेंड लाईन दाखवली होती ती ट्रेंड लाईन आपल्याला उपयोगाला येऊ शकते. ती सुद्धा ब्रेक होत असेल तर मग आपल्याला खालची टार्गेट बघायला मिळू शकतात. तेवीस हजार तीनशे पन्नासची लेवल जर तुटली तर तेवीस हजार तीनशे, तेवीस हजार दोनशे पन्नास आणि तेवीस हजार दोनशे अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होऊ शकते. मी तुम्हाला काय करतो, निफ्टीचा थोडासा डेली टाइम फ्रेम मधला चार्ट सुद्धा दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊ शकेल. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, डेली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करूया. डेली टाइम फ्रेम मधला चार्ट बघितला तर आपल्याला लक्षात येईल मागचे चार दिवस सातत्यानं आपल्याला रेड कलरच्या कॅन्डल बनलेल्या दिसत आहेत. मात्र मागचे तीन दिवस जर तुम्ही बघितलं तर रेड कलरची जरी कॅन्डल बनत असली तरी सुद्धा वर वर आपण जाताना दिसतोय, म्हणजे हायर हाय हायर लो बनताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता ह्याच्यामध्ये जर रिव्हर्सल येणार असेल तर रिव्हर्सल कसं ओळखायचं, तर आपल्याला इथे लक्षात आलंय की हायर लोज बनतायत. जर एखाद्या वेळेला लोअर लो बनला म्हणजे हा लो जर ब्रेक झाला तर आपण ओळखू शकतो की सेलिंग होणार आहे. तोपर्यंत आपल्याला सेलिंग होईल असं समजून मोठं त्याच्यामध्ये मुवमेंट घ्यायची नाही आहे किंवा मोठा आपल्याला ट्रेड त्याच्यामध्ये घ्यायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सध्या ज्या पद्धतीनं मार्केट, तेजीचं मार्केट अशाच पद्धतीनं वर जातं. आपल्याला Intraday मध्ये चित्र वेगळं असतं आणि आपण जर डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर चित्र आपल्याला वेगळं असतं. Intraday मध्ये आपल्याला ओपनिंग नंतर सेलिंगच बघायला मिळतं, मात्र जर तुम्ही डेली टाइम फ्रेममध्ये बघताय तर तुम्हाला हळूहळू हळूहळू वर जाताना मार्केट बघायला मिळतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आपण आता पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्समधले चार्ट मी तुम्हाला दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट ओपन करायचा आहे. इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, तुम्ही बघू शकता फिन निफ्टीच्या चार्ट्समध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व लेवल काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टी नंतर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा आपल्याला शेवटचा इंडेक्सचा चार्ट बघायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट दाखवतोय. थोडं झूम लेवल ॲडजस्ट करू म्हणजे सगळ्यांना चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे आपल्याला हा जो चार्ट दिसतोय, एक मिनिट, ओके, तर हा निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरची तीन टार्गेट, खालची तीन टार्गेट असं सर्व इथे दाखवलेलं आहे. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जातोय आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करतोय. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो आणि इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. त्यानंतर झूम लेवल थोड्याशा ॲडजस्ट करून मी तुम्हाला आता तुमच्यासाठी जे आज नवीन स्टॉक घेतलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. आता इथे जर तुम्ही बघितलं तर मॅरिकोचा स्टॉक आपण पूर्वी बघितलेला होता. मॅरिकोमध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, ही बरेच दिवसांपासूनची एक आपल्याला रेझिस्टन्स लाईन होती. कधीची होती तुम्ही इथे बघितलं तर लक्षात येईल की चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये तो हाय बनला होता. तो आता ते चोवीस मध्ये जाऊन आपल्याला ब्रेक झालेला दिसतोय. म्हणजे इथे आपण ब्रेक करायचा अनेक वेळा प्रयत्न केला, मात्र फायनली तो इथनं ब्रेक झाला. ओके, आता आपल्याला नेहमीची पद्धत काय माहिती आहे की एखादा ब्रेकआउट आला आणि हा मल्टी इयर ब्रेकआउट आहे. ब्रेकआउट आल्यानंतर काय होतं, ब्रेकआउट आल्यानंतर आपल्याला एक हाय बनतो. त्यानंतर काय होतं, म्हणजे आपण ब्रेकआउट दिला, हाय बनला, हाय बनल्यानंतर काय झालं, आपण लेवल टेस्ट करायला खाली आलोय. आता खरं आपल्याला ह्या स्टॉकचं जे काही नेचर आहे किंवा ह्या स्टॉकला पुढे भविष्यात काय करायचं आहे हे आपल्याला क्लिअर होईल. ब्रेकआउट दिला, हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आलं. आता जर समजा इथून पुन्हा वर जात असेल तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हा जो आलेला मल्टी इयरचा ब्रेकआउट आहे हा सस्टेन होणार आहे, टिकणार आहे. आणि वर जात असताना हा जो हाय बनलाय हा हाय जर ब्रेक केला तर मग आपल्याला आणखीन खात्री पटेल की काय होणार आहे, आपल्याला हा जो ब्रेकआउट आला होता हा सस्टेन झालाय आणि मग खूप मोठी तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. अर्थात आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघतोय, मल्टी इयर ब्रेकआउटसाठी बघतोय, तर ती तेजी जर समजा खरोखरच होणार असेल तर ती काही एक दोन दिवसात होणार नाही, पुढच्या काही दिवसांमध्ये, काही आठवड्यांमध्ये, महिन्यांमध्ये ती तेजी होऊ शकते. पण जर काही कारणामुळे आपल्याला आता ह्या स्टॉकनं इथे सपोर्ट घेतलाय, जो ब्रेकआउट लेवल होती त्या लेवलला सपोर्ट घेतलाय, जर ह्याच्या खालीच टिकायला लागला आणि खाली जात असताना साधारणपणे तुमच्या लक्षात येईल की पाचशे ऐंशीच्या आसपास हा जो लो बनलाय हाही जर ब्रेक झाला तर मग आपल्याला काय लक्षात येईल, मग आपल्याला लक्षात येईल की हा जो ब्रेकआउट आपल्याला दिसला होता हा ब्रेकआउट आपल्याला फेक ब्रेकआउट आहे असं आपल्याला लक्षात येईल. हा फेक ब्रेकआउट झाला कारण ब्रेकआउट दिल्यानंतर तो पुन्हा खाली येताना लेवल टेस्ट करायला आला आणि तिथून पुन्हा वर गेला तर ठीक आहे, पण जर ती लेवल पुन्हा ब्रेक करून खालीच टिकायला लागला तर मात्र आपल्याला ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दोन्ही केसमध्ये वर जर ब्रेकआउट आला तरी एक चांगली मोठी मुवमेंट वरच्या दिशेने होऊ शकते, ब्रेकआउट फेल झाला तरी देखील खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते आणि दोन्ही ठिकाणी आपल्याला Trading मध्ये त्याचा फायदा करून घेऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे मॅरिको लिमिटेड. पुढे जाऊया, पुढचा स्टॉक जो आहे हा सन टीव्हीचा आहे.
सन टीव्ही मध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला इथे एक बऱ्याच दिवसांचा ब्रेकआउट आला, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनला, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं, खाली येऊन आता पुन्हा ब्रेकआउट दिलाय. इथे लक्षात घ्या की आता हा जो ब्रेकआउट आहे हा ब्रेकआउट आपल्याला आलेला आहे. आता इथे इनसाइड कॅन्डल बनली आहे, म्हणजे आता काय झालं, ब्रेकआउट जो हा आलेला होता त्या लेवललाच इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल आता ही जर इनसाइड कॅन्डलचा ब्रेकआउट आला खालच्या दिशेनं तर काय होऊ शकतं, आपल्याला सेलिंग वाढताना बघायला मिळू शकतं. जर ह्या इनसाइड कॅन्डलच्या वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर मग पुन्हा हाय नवीन बनताना दिसेल आणि सन टीव्हीचा स्टॉक जो आहे तो हळूहळू आठशे रुपयापर्यंत आपल्याला जाताना बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, आता ज्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट पुन्हा होण्याची शक्यता आपल्याला इथे तयार झालेली आहे. खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर खालच्या बाजूनं मग पुन्हा ते ह्या लेवलपर्यंत सुद्धा खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला अर्थात एका दिवसात येईल असं नाही, पण येणाऱ्या काळात मग येऊ शकतो जर खाली येणार असेल तर. स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही. पुढचा स्टॉक आहे तो आहे झील, झी एंटरटेनमेंट. तर झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेसमध्ये आपल्याला काय दिसतंय, तर इथे आपल्याला असं दिसतंय की बराच वेळ ह्या एरियामध्ये खाली आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल बघा, खूप वेळ इथे हे झाल्यानंतर आता वर ब्रेकआउटचा प्रयत्न झाला होता, मात्र आता थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल की ब्रेकआउटचं चित्र आता काय झालेलं आहे. इथे आपण जर बघितलं तर इथे तुमच्या लक्षात येईल की ब्रेकआउटच्या ठिकाणीच, म्हणजे जिथे ब्रेकआउट येणार होता दोन तीन दिवस रेझिस्टन्स घेतलाय, आज आपण बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनवलेला आहे आणि हा बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न जो आहे नावाप्रमाणेच बेअरिश आहे. जर समजा आपल्याला हा लो जर तुटला तर काय होऊ शकतं, खाली येत असताना या स्टॉकमध्ये आणखीन वेगानं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं, कारण हा हळूहळू वर जातोय हे बघून अनेकांनी इथे बाय केलं असेल. म्हणजे इलेक्शनचं म्हणजे आपण असं म्हणू शकतो की इलेक्शन रिझल्टच्या आदल्या दिवशी ज्या वेळेला एक्झिट पोलचे रिझल्ट आले त्या दिवशीचा जो हाय बनला होता तो सुद्धा ब्रेक करून वर गेला, तर जास्तीत जास्त आपल्याला काय होऊ शकतं, इथपर्यंत खाली येईल अशी अपेक्षा आहे. मात्र ह्याच्याही खाली यायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, मग मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे ह्या स्टॉकवर सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. स्टॉकचं नाव आहे झील. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे हा आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवरचा स्टॉक आपण अनेक वेळा बघितला होता, ज्या वेळेला इथे बरेच दिवस ब्रेकआउट देत नव्हता, ब्रेकआउट दिल्यानंतर सुद्धा दोन दिवस ह्याच्यात अडकला होता, मग फायनली ब्रेकआउट दिलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं, पुन्हा वर जातंय, सगळ्या गोष्टी झाल्यात आणि आपल्याला टार्गेट सुद्धा आज अचीव झालेलं दिसतंय. हा स्टॉक मागच्या आठवड्यात त्याच्या मागच्या आठवड्यात आपण कव्हर केलेला आहे आणि आज आपलं जे फायनल टार्गेट दिलेलं होतं सोळाशे तेहतीसचं ते अचीव झालंय. आणि इथे जर बघितलं तर इथे आपल्याला काय दिसतंय, एक ट्विझर टॉप पॅटर्न बनल्यासारखा पॅटर्न आपल्याला इथे दिसतोय. त्यामुळे हा जर लो ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर पुन्हा एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. मात्र हा लो जर ब्रेकच झाला नाही आणि आपण वर जायला लागलो, हाय ब्रेक झाला तर मात्र हा पॅटर्न आपल्याला फेल होईल आणि पुन्हा वर जात असताना आपल्याला ब्रेकआउट येऊन चांगली वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. तर हे झालं इंडेक्स सोबतच चारही स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.